मालेगाव तालुक्यातील पिंपळगाव, दाभाडी, अजंग सह माळमाथा परिसरात अतिवृष्टीमुळे शेतपिकांचे मोठे नुकसान. पिंपळगाव अजंग शिवारातील पपई, भुईमुग, मका, कांदेसह इतर पिकांचे सर्वाधिक नुकसान. हातातोंडाशी आलेल्या पपई पिकांचे लाखो रुपयांचे नुकसान. सततच्या पावसामुळे पिके कुजली, पपई झाडे दमीन जमीनदोस्त झाली. वर्षभर कष्ट करून पिकवलेल्या पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून तातडीने पंचनाम्याची मागणी. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज.
अ, हे ठिकाण पिंपळगाव, अ, अजंग शिवार, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. अ, सततचा झालेला पाऊस आणि अ, नुकताच झालेला अ, ढगफुटी सदृश्य जो पाऊस झाला त्यामुळे आमच्या परिसरात मका, कांदा आणि अ, डाळिंब, पपई यांचं बरंच नुकसान झालं आहे. त्यापैकी अ, हे जे शेत आहे सचिन पवार आणि त्यांचं, तर याच्यात साधारण दीड एकर पपई आहे. दीड लाख रुपये जेमतेम हा खर्च झालेला आहे. परंतु सततच्या पावसामुळे व मुळवा हा कुजून गेला आहे आणि पपया ज्या आहेत त्या अशा खाली अ, पडून जात आहेत. नुकताच वीस रुपये पर दराने ही पपई जाणार होती आणि हिचा तोडा अजून एकही झालेला नव्हता, सुरुवातच होणार होती, परंतु ही अशी पपई पडायला सुरुवात झाली, त्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं आहे. तरी महसूल विभागाला कळविले आहे, परंतु अद्याप तलाठी वगैरे कुणी इकडे पंचनाम्यासाठी अजून फिरकलंही नाही. तरी अ, सरकारला आमची विनंती आहे की आपल्या परीने काहीतरी शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी. आता दिवाळी तोंडावर आली आणि त्याच्या आधीच जर शेतकऱ्याचा असं दिवाळा निघत असेल तर ही दयनीय अवस्था पाहवत नाही. तरी कुठेतरी शेत सरकारने पावले उचलावीत.